यो एसी फोर्टी टू इन द हाउस नाशिक गुन्हेगारी विषय चेक हे गुन्हेगारी की कर मेरे सामने चांगला चांगला लांब लाग रे तुम पाँगस्टर कर रे गुन्हा नाशिक जिल्हा त्याच्या पुढे आम्ही अशी गुन्हेगारीची रील काढणार नाही आमच्याकडनं खूप मोठी चूक झाली कोणी अशी गुन्हेगारीची रील काढू नये अशी आमची विनंती आहे सर्वांना त्यामुळं आमच्या सगळ्यांवर कारवाई झाली आमच्या सगळ्यांना इथं आणलेलं आहे तर माझी अशी विनंती आहे का कोणीही नाशिक जिल्ह्यात संपूर्ण भारतात गुन्हेगारी प्रकारची रील बनवू नका नाही तर सर्वांवर कारवाई होईल नाशिक जिल्हा जिल्हा नाशिक जिल्हा जिल्हा नाशिक जिल्हा जिल्हा आज याच्या पुढून आमच्याकडनं अशी गुन्हेगारी व प्रकारची डील कधी टाकल्या जाणार नाही अशी चूक आमच्याकडं कधी होणार नाही प्रकारचा गुन्हा करणार नाही कधी कोणता गुन्हा आमच्याकडनं ಗುನ್ಗಾರಿ ಪ್ರಕಾರ ಕಡಲಿ ಗುನ್